UCC अर्थात समान नागरी कायदा. उत्तराखंड राज्यानं समान नागरी कायदा लागू केला. त्यापाठोपाठ गुजरात सरकारनं देखील त्यांच्या राज्यात समान नागरी कायदा लागू करण्यासाठी ड्राफ्टिंग कमिटी नेमली. त्या संदर्भात मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि गृहमंत्री हर्ष संघवी यांनी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात सुद्धा भाजप महायुतीचं सरकार असल्यानं राज्यात समान नागरी कायदा कधी लागू होणार असा सवाल समोर आला. त्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खुलासा केला. काय म्हणालेत एकनाथ शिंदे, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Modi सरकारच्या मेन अजेंड्यावर असणारा समान नागरी कायदा हा उत्तराखंड सरकारनं लागू केला. आता उत्तराखंडमध्ये सगळ्यांसाठीच समान कायदा आहे. उत्तराखंड पाठोपाठ गुजरात सरकार देखील याबाबत आग्रही आहे. दरम्यान आता महाराष्ट्रात हा कायदा लागू होणार का अशा चर्चा सुरू झाल्यात. महाराष्ट्रात भाजप शासित महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे आता महाराष्ट्रात हा कायदा लागू होणार का याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सूचक वक्तव्य केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपण स्वतः आणि उपमुख्यमंत्री अजित पवार एकत्र बसू, त्या संदर्भात लवकरच निर्णय घेऊ असं एकनाथ शिंदे म्हणाले. त्यामुळे महाराष्ट्रात समान नागरी कायद्याच्या चर्चेला सुरुवात झाली आहे. उत्तराखंडमध्ये भाजपाच्या पुष्कर सिंह धामी सरकारनं समान नागरी कायदा लागू केला. त्या संदर्भात स्वतंत्र यंत्रणा देखील अस्तित्वात आणून ती कार्यान्वित केली. त्या पाठोपाठ गुजरातमध्ये समान नागरी कायदा लागू करण्याची तयारी भूपेंद्र पटेल सरकारनं चालवली. येत्या 6 ते 8 महिन्यांमध्ये राज्याला आवश्यक असेल अशा स्वरूपाची तरतुदी असलेला ड्राफ्ट संबंधित ड्राफ्टिंग कमिटी राज्य सरकारला सादर करणार आहे. त्यावर विधानसभेत शिक्कामोर्तब करून गुजरातमध्ये समान नागरी कायदा लागू होईल असं मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल म्हणालेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील लवकरच समान नागरी कायद्यासंदर्भात महाराष्ट्रात निर्णय घेऊ असं सुतोवाच करून त्या विषयाला महाराष्ट्रात तोंड फोडलंय. समान नागरी कायद्यासंदर्भामध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांची भूमिका समान आहे, त्यामध्ये फारसा फरक नाही. परंतु अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही मूळची काँग्रेस संस्कृतीतला पक्ष असल्याने त्यांचा समान नागरी कायद्यासंदर्भातला दृष्टिकोन भिन्न आहे. परंतु महाराष्ट्रात भाजप आणि शिवसेना या दोन हिंदुत्ववादी पक्षांचं वर्चस्व असल्यानं राज्यात समान नागरी कायदा लागू करणं फारसं अवघड जाणार नाही. मात्र याबाबत अजित पवार नेमकी कशी भूमिका घेणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.